नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चार टक्स ब्लाऊजचे म्हणजे योगपट्टी जो असणारा ब्लाऊज आहे ना, त्याचे चार टक्स ब्लाऊजचे आपण कटिंग बघणार आहोत. तर हे आहे 9.5 चेस्टचा फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग. तर हे पेपर कटिंग मी ठेवून घेतलेलं आहे आणि हा कस्टमरचा ब्लाऊज पीस ब्लाऊज आहे आणि हा मापाचा ब्लाऊज आहे. ह्याच्यानुसार मी माप घेऊन पेपर कटिंग केलेलं आहे आणि ह्या पद्धतीनं आपण आता सगळं पेपर पॅटर्न ठेवून ह्याचं कटिंग करणार आहोत. हा अस्तरचा नाही, हा मेन ब्लाऊजच आहे, हा कॉटनचा आहे. आता त्याचं कटिंग कसं करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्या प्रकारचे मी 36 साईज, 38 साईज, फोर टक्स ब्लाऊज, कटोरीचे सगळे पूर्ण कटिंग मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि पेपर कटिंग पण मी दाखवलेलं आहे आणि ब्लाऊज पीसवर पण डायरेक्ट कसं कटिंग करायचं हे पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो चला आता आपण जसं हे ठेवलेलं आहे त्या पद्धतीने आपण कटिंग करूया. तर हे बघू शकता, हा पाठीचा भाग इथं मी ठेवून घेतलेला आहे. तर आपण मार्किंग करून घेऊयात. तर बंद बाजू ही मी माझ्या साईडला ठेवलेली आहे. तर आता ह्याचं आपण कटिंग करूया. तुम्ही पिन्स लावून घेऊ शकता, मी काय पिन्स लावलेले नाहीयेत, पण तुम्हाला जर ते अवघड जात असेल तर पिन्स लावून घ्या. त्या बाहीचं आपण कटिंग करूया. तर इथं आपल्याला फोर टक्स ब्लाऊज कट करताना जो पेपर पॅटर्न असतो ना, तो आपल्याला थोडासा पाव इंच इकडे वाढवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला 1 इंच वाढवून घ्यायचा आहे, कारण इथं आपला जो टक्स येतो ना त्यासाठी जे कापड ह्या टक्समध्ये जातं आणि कापड पूर्ण ब्लाऊज हा कव्हर होण्यासाठी ह्या साईडला 1 इंच, ह्या साईडला 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला पण मी 1 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण जे आपले टक्स येतात त्या टक्समध्ये पूर्ण कापड जातं आणि त्यासाठी एक्स्ट्रा आपल्याला घेणं गरजेचं आहे.
आता योगपट्टीचं आपण कटिंग करून घेऊया. योगपट्टीला पण तुम्ही 1 इंच खालच्या साईडला वाढवून घ्या. ह्यात आता आपली एकच योगपट्टी बसती, तर दुसरी आपण मग सरळ दुसऱ्या कापडाची म्हणजे थोडंसं मॅचिंग असणारं कापड लावून आपण आतल्या साईडला लावलं तरी सुद्धा चालतं, कारण एक एक वेळेस दोन योगपट्ट्या बसत नाही. पन्ना कापडाचा कमी असलं तर एकच योगपट्टी निघते. तर हे बघू शकता आपण व्यवस्थित आता कटिंग झालेलं आहे. हे बघा, हे पाठीच्या भागाचं मी कटिंग केलेलं आहे, बाहीचं कटिंग झालेलं आहे. हा आपण जिथं टक्स फोर टक्स घेतो पुढचे फ्रंट साईड त्याचं कटिंग झालेलं आहे आणि हे योगपट्टीचं कटिंग आपलं झालेलं आहे. आणि राहिलेल्या कापडामध्ये तुम्ही गोट करू शकता आणि आपली हुकलूप पट्टी आणि पाठीची पट्टी. तर मैत्रिणींनो, हे पण दाखवलं तुम्हाला मी 38 साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे पण मी आज पेपर पॅटर्न ठेवून कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर नक्की कमेंट करून विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.